मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये मार्गशीर्ष अमावस्येला केला जाणारा सण तो म्हणजे येळ अमावस्या किंवा येळमास. तर हा जो सण आहे यासाठी ही खास भाजी केली जाते. शेतात जाऊन लक्ष्मीची पूजा केली जाते. यासाठी या सीझनमध्ये म्हणजेच यावेळेस जे जे भाज्या भेटतात, पालेभाज्या, फळभाज्या, त्या सगळ्यांचं मिश्रण करून भाजी केली जाते. तिला भजी अशी म्हटली जाते. तर हा सण शेतात जाऊन केला जातो. यासाठी बरेच नैवेद्य केले जातात. त्यामधला एक सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ तो म्हणजे भजीची भाजी. 5 ते 6 दिवस टिकतो आणि सगळ्यांना आवडतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या भाजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शेंगाचे सोले वापरले जातात. तर इथे मी 2 कप इतकं तुरीचे सोले घेतलेले आहे, 2 कप वटाण्याचे सोले घेतलेले आहे, 1 कप इथे मी चवळीचे सोले घेतलेले आहेत. सोबतच इथे मी कपभर इतकं भिजवलेलं चणे घेतलेले आहेत, तर याला छोलेसुद्धा म्हणतात. आणि सोबतच इथे मी कपभर इतकं भिजवलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. तर हे झाले सोले. आता इथून आपण फळभाज्या पाहूया. ठिकाणी कपभर इतकं बटाट्याच्या फोडी घेतलेल्या आहेत, त्याची साल काढून मोठ्या फोडी चिरून घेतलेल्या. अर्धा कप गाजराच्या फोडी इथे मी टाकून घेतलेल्या आहे. कपभर इतकं इथे मी वांग्याच्या फोडीसुद्धा टाकून घेतलेल्या आहे. अर्धा कप काकडीच्या फोडी टाकून घेतलेल्या आहे. तर या ठिकाणी वाळूकसुद्धा तुम्ही वापरू शकता, कारण मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वाळूकसुद्धा भेटतो, काकडीसारखाच असतो. सोबतच इथे मी अर्धा कप इतकं आवऱ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि सोबतच 1 कप भर इतकं टमॅटो फोडीत टाकून घेतलेले आहेत. झाल्या फळभाज्या. आता पालेभाज्यांमध्ये इथे मी घेतलेलं आहे अर्धा कप इतकं हरभऱ्याची भाजी आणि 1 कप भर इतकं मेथीची भाजी. तर आता हे सगळे जिन्नस इथे मी कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि सोबतच मुठभर इतकी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. कुकर छोटं वाटू लागलं होतं म्हणून दुसऱ्या कुकरमध्ये मी हे सगळे जिन्नस टाकून घेतलेले आहे. सगळे जिन्नस बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारण तांब्याभर पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत यासाठी वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी आलं 2 इंचाचं आणि त्याचबरोबर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 8 ते 10 ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. याऐवजी हिरवी मिरची वापरू शकता किंवा मिरची पावडरसुद्धा वापरलं तर काही हरकत नाही. सोबतच यासाठी भाजीला दाटसरपणा यावे म्हणून आणि आंबट गोड तिखट चवीचं हे भाजी असते, त्यासाठी मोठ्या लिंबाच्या आकाराचं चिंच भिजून त्याची कोळ काढून घेतलेली आहे. साधारण 4 चमचे यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. गुटळ्या राहू न देता व्यवस्थित त्याचं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित मिश्रण तयार झालं आणि आपलं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे आणि कुकरच्या शिट्ट्यासुद्धा इथे झालेल्या आहेत.
कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता सगळे जिन्नस छान असं नरम उकडल्या गेलेले आहेत. एकदा पूर्ण व्यवस्थित पळीने मिक्स करून घेऊया. तर यामध्ये सगळ्यात वेळ लागणारा पदार्थ म्हणजे चणे किंवा छोले, तेच आपल्याला चेक करायचं आहे, कारण ते जर उकडलं तर सगळे जिन्नस उकडलं असं समजून घ्यायचं. तर या ठिकाणी हे उकडल्या गेलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण छान असं पळीनं एकसारखं करून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी छान व्यवस्थित तयार होते. आता भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी जाड बुडाची पसरट कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये साधारण 6 चमचे मोठे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकून घेतलेलं आहे. छान फुलल्यानंतर तयार करून घेतलेलं हिरव्या मिरच्याचं जे वाटण होतं ते टाकून घेतलेलं आहे. कच्चेपणा जाईपर्यंत एखाद मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पावडर मसाले टाकत आहे. तर फार जास्त मसाले यामध्ये पडत नाहीत, फक्त मोजकेच राहतात. तर 1 चमचाभर हळद यामध्ये टाकून घेतलेलं आहे. रंगासाठी इथे मी साधारण 1-1.5 चमचा इतकं बेडगी मिरची पावडर आणि चमचाभर धने पावडर टाकून घेतलेलं आहे. तर कुठलेही गरम मसाले वगैरे या भाजीत वापरले जात नाहीत, एवढंच मोजकं साहित्य टाकलं जातं. एखाद मिनटं परतून घेतल्यानंतर आपल्याला शिजून घेतलेले सगळे भाज्या यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला पळीने टाकायचं, कारण तेलाचं तापमान जास्तीचा असतो. एखाद पळी टाकल्यानंतर आपल्याला शिजून घेतलेले सगळ्या भाज्या यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर एखाद मिनटं याच पद्धतीने शिजून घ्यायचं आहे. आता याला दाटसरपणा येण्यासाठी आपण तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं जे मिश्रण होतं ते टाकून घ्यायचं आहे. बेसन पिठाचं मिश्रण टाकलं की एकसारखं छान व्यवस्थित मिक्स करायचं, कारण जर तुम्ही जास्त वेळ असंच ठेवलं तर गुटळ्या होऊ शकतात. लगेचच छान असं मिक्स करून घ्यायचं. छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे गूळ. तर इथे मी चिरून घेतलेलं साधारण पाव कप इतकं गूळ टाकून घेत आहे आणि सोबतच कोथिंबीर टाकून घेत आहे. शिजत्या वेळेस टाकलं की त्याची चव वेगळीच येते आणि या पद्धतीने वरतून टाकलं की दिसायला मस्त भारी हिरवगार दिसतो. तर या ठिकाणी आंबट गोड तिखट चवीची ही भाजी तयार होते. तर सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. तेल साईडला सुटेपर्यंत आपल्याला हे भाजी शिजून घ्यायचं. फारसं तेल सुद्धा या भाजीमध्ये वापरत नाहीत आणि जास्त मसाले सुद्धा वापरत नाहीत. या पद्धतीने अगदी साधी सोपी तरी देखील जिभेवरची चव विसरणार नाही या पद्धतीची भाजी तयार होते. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागात केली जाणारी ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि भागानुसार प्रांतानुसार भाजीमध्ये थोडं काही बदल होऊ शकते. तर ही भाजी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच पारंपरिक पदार्थामध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत.